कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटलीच नाही असा दावा Devendra Fadnavis आंनी केलाय. उलट सुरतच्या लोकांनी तिथे छत्रपतींचा पुतळा बसवलाय, तरीही काँग्रेसनं शिवरायांनी सुरत लुटली अशी शिकवण दिली, त्यामुळे काँग्रेस याची माफी मागणार का असा सवाल Devendra Fadnavis यांनी केला होता. त्यावरून विरोधकांनी फडणवीसांवर निशाणा साधला. इतिहास मोडण्याचा फडणवीसांचा डाव असून त्यांनी इतिहास काळजीपूर्वक वाचावा असा सल्ला राऊतांनी दिला. यावर स्वराज्यासाठी रसद गोळा करणं याला कूटनीती म्हणतात, लूट नाही असा पलटवार Pravin Darekar केला आहे.
इतके वर्ष आम्हाला काँग्रेसने इतिहासात शिकवलं की शिवाजी महाराजांनी सुरत लुटली. महाराजांनी सुरत लुटली नव्हती, महाराजांनी केवळ स्वराज्याचा खजिना हा त्या ठिकाणी योग्य त्या लोकांकडनं त्या ठिकाणी घेतला होता किंवा त्यांच्यावर त्या ठिकाणी आक्रमण केलं होतं, पण सुरत कधी त्यांनी लुटली नव्हती. पण हा इतिहास जणू काही महाराज त्या ठिकाणी लूट करायला सामान्य माणसाची गेले होते अशा प्रकारचा इतिहास आम्हाला इतके वर्ष ज्या काँग्रेसने शिकवला त्याला माफी मागायला सांगणार आहात की केवळ खुर्ची करता त्यांचा मिंधे पण स्वीकारणार आहात हे सांगितलं.
छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली नाही हा तुमचा एक नवीन चिंतनाचा विषय तुम्ही समोर आणलाय. तुम्हाला इतिहास काय माहिती आहे? तुम्ही कधी इतिहास शिकलाय? किंबहुना शिवरायांच्या इतिहासाचे तुम्ही शत्रू आहात. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत एकदा नाही दोनदा लुटली. ती यासाठी लुटली, ती राष्ट्रीय सुरक्षेसाठी लुटली. सुरतचे व्यापारी ईस्ट इंडिया कंपनीला खंडणी देत होते, मोठ्या प्रमाणात प्रोटेक्शन मनी देत होते. हा स्वराज्यद्रोह आहे, राष्ट्रद्रोह आहे, हे शिवाजी महाराजांची भूमिका होती. आणि त्यामुळेच त्यांनी ठरवलं की ईस्ट इंडिया कंपनीला मिळणारी खंडणी बंद करायची असेल तर सुरत लुटावी लागेल आणि या व्यापाऱ्यांना धडा शिकवावा लागेल. हा इतिहास Devendra Fadnavis यांनी काळजीपूर्वक वाचावा, नाहीतर आम्ही त्यांच्याकडे इतिहासाचा मास्तर पाठवतो.
स्वराज्यासाठी रसद गोळा करणे याला कूटनीती म्हणतात, आक्रमण म्हणतात, लूट नाही. परंतु छत्रपती शिवाजी महाराज हे लुटारू होते या नेहरूंच्या विधानाचा पुरस्कार करणाऱ्यांना ते कोण समजावणार? उद्या ते सर्जिकल स्ट्राईकवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित करून आपल्याच लष्करावर शंका घेतात, तीच ही बिलावल आहे.
Zee 24 taas.